साहित्य संघच नव्हे तर Maharashtra तल्या सगळ्या साहित्य संस्था वाचवा याची मोठी गरज निर्माण झाली. त्याच्यात आज विदर्भ साहित्य संघाचा समावेश झाला याच्याकरता की ही निवडणूक जाहीर झाल्यावरती या निवडणुकीमध्ये या संस्थेचे प्रमुख म्हणून अशा काही लोकांना उभं करण्यात येत आहे आणि त्यांच्यामागे अशा काही शक्ती आहेत की ज्यांचा विदर्भ साहित्य संघाच्या जागेवर, मालमत्तेवर डोळा आहे आणि ते त्यांचा जाहीरनामा वांग्मयीन नाही आहे, सांस्कृतिक नाही आहे, संस्थेच्या उद्दिष्टांना धरून नाही आहे. तो आहे की ती जागा जी आहे तिथे जे काही आहे ते आम्ही पाडू आणि नवीन चकचकीत गुळगुळीत तुम्हाला मॉल बांधून देऊ आणि त्याच्यावरती आम्ही तुम्हाला खूप संस्था म्हणजे इमारत नव्हे हा आमचा जाहीरनामा आहे. विदर्भ साहित्य संघाला जी प्रतिष्ठा प्राप्त झालेली होती ती विदर्भ साहित्य संघाजवळ इमारत नव्हती तेव्हाही प्राप्त झाली होती. आज आम्ही जे उभे आहोत ते अवाङ्मयीन, असाहित्यिक, वाङ्मयीन दिशा देण्याची संस्थेला आणि समाजाला Marathi भाषा साहित्य संस्थेत ज्याचं योगदान नसेल असा कोणीही अध्यक्षपदी सदस्यांना मान्य नाही, म्हणून लोकांनी मला पुढे केलं आणि हे 22 लोक त्या दृष्टीने निवडून आम्ही विदर्भ साहित्य संघ वाचवा. वाङ्मयीन साहित्यिक माणूसच फक्त अध्यक्ष असला पाहिजे, दिशा देण्याची क्षमता असलेला हा विदर्भ साहित्य संघ वाचवा या पॅनलचा जाहीरनामा आहे.
आमच्या बॅनरची.
नितीन गडकरी यांना मी ते लक्षात आणून दिल्यावर त्यांनी जे पत्र मला लिहिलं ते सार्वजनिक आहे, तुमच्याही जवळ दिलेलं आहे. त्याच्यामध्ये स्पष्टच आहे, त्यांनी म्हटलं आहे की राजकारणी, व्यावसायिक आणि साहित्य क्षेत्राबाहेरील लोक यांनी कधीच साहित्य संस्थात हस्तक्षेप करू नये. आता हे ज्यांच्या संदर्भात म्हटलं आहे त्यांनी ते पाळावं एवढीच आमची अपेक्षा आहे.
म्हणजे विदर्भ
5 वर्ष विदर्भ साहित्य संघापासून दूर आहे, कार्यकारिणी ती नाही आहे. हा प्रश्न तुम्ही ज्यांनी त्यांना केलं त्यांना विचारा.
हे बरोबर आहे.
नाही, त्याच्याही आधी विरोध केला आहे.
तुम्ही असाल नसाल.
त्यांचा जो माझे मेसेजेस आहेत ते विचारा की विदर्भ साहित्य संघाचा अध्यक्ष होण्याच्या तुमच्यापैकी कोण कोण कसं लायकीचं नाही, हे मेसेजेस आहेत सरचिटणीस मानेकर यांच्याजवळ, दातेंजवळ, विकास लिमाईजवळ, कोषाध्यक्षांजवळ. त्यांना विचारा की त्या मेसेजेसवर तुम्ही पुढे काय संवाद साधला.
एका अध्यक्षपदासाठी 11 लोकांनी फॉर्म भरले, त्यातले 6 विड्रॉल झाले, 5 अजूनही आहेत. अचानक असं का वाटायला लागलं की आपण आता आपल्या हाती घेतलं पाहिजे? ते निवडणुकीच्या भालचंद्र जोशी बोलतील, त्यातनं येतील ती सांगण्यासाठी किंवा निवडणुकीचं स्वरूप काय असतं, मतदानाची निवडणूक होते आहे, कोण निवडणुकीमध्ये शिरलेले आहेत, त्यांचे उद्देश काय आहेत, हे सर्व बुलढाणा, अकोला, अमरावती करत तिथे ठिकठिकाणी प्रेस कॉन्फरन्सेस, त्यांच्या सभा झाल्या आणि त्यातनं विस्तृत मांडणी आतापर्यंत सरांनी केलेली आहे. ही मांडणी व्हावी प्रामुख्याने म्हणजे आजचं खरं म्हणजे प्रयोजनच प्रेस ठिकाणी बैठकी ज्यांना शक्यता येतील आणि चर्चा पण होऊन जाईल आमची, त्यांच्यासोबत एक डायरेक्ट भेट होऊन जाईल म्हणून होतं. पण मुख्य उद्देशच आपला प्रेस कॉन्फरन्सचा होता आणि तेवढ्यासाठी ते भालचंद्र जोशी, डॉक्टर विलास चिंतामण देशपांडे सर आले आहेत, माननीय विनोदजी देशमुख इथे आलेले आहेत.